इथे बड्डेसाठी जमलेले आहेत अमितचे मित्रमंडळी आणि केक पण आणलेले आहे. इथं आरोही खूप खुश होत आहे कारण का तिचा डॉलचा केक आणलेला आहे. आणि इथं अमितसाठी डायनासोरचा त्याला केक हवा होता, पण त्याला डोरेमॉनचाच भेटलेला आहे. त्यांना डायनासोरचा केक काढता आला नाही म्हणे, त्याच्यामुळे डोरेमॉनचा काढून. आणि माझ्या युवानचा गेटअप मी असा केलेला होता, त्याला ड्रेस घेतला होता. आणि हे बघा टोपी खाते, काही पण द्या तो काही पण खाणारच. ते बघा त्याला पण कॅप लावली होती तर ते धरून खाते. आणि इकडं आरोहीचा केक बघू शकता तुम्ही, डॉलचा. तिला डॉलचा केक हवा होता म्हणून स्पेशल तिच्यासाठी डॉलचा आणले. ती खूप खुश झाली आहे केकला बघून, बघू शकता. खूपच सुंदर बनवलेला आहे केक. दोन्ही पण खूप खूपच छान केक होते दोघांचे पण, दोघांचे पण आवडलेत. पण सर्वात जास्त मला तर आरोहीचाच आवडला आहे. दोघं पण खुश होते. आणि जास्तीत जास्त अमितचेच मित्र जास्त आले होते. आरोहीची तर एक पण मैत्रीण नाही आहे, कारण का इथं मैत्रीणच नाही आहे त्याची. ती खेळाव तर माझ्या संग आणि युवान संग. सगळं साहित्य आणलं होतं, जे मेन असते तेच विसरून आले होते. आणि ते म्हणजे कॅन्डल असते ना, ती कॅन्डलच विसरून आले. मग काय, आमचे अंकल डबल गेले आणण्यासाठी. आमचा टाईम सातचा होता, आम्हाला इथं आठ वाजले तर बर्थडे करायला. आणि आठ वाजता आमच्या बर्थडेला झाली सुरुवात. हे युवांकडे बघू शकता, तो फुगा खातो म्हणतोय, काही पण वस्तू दिला तो खातोच, काय माहिती त्याला खायलाच दिलं वाटतं.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarohi, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
हा, तू एक एकला पूर्ण सारव.
इकडे बघा.
घे रे बाई, तिकडं बघ भाऊ. काय? हा, बस.
भाऊ देखील आम्हाला
हा, राहू दे, राहू दे, पडले काय नाही, खाऊन घे.
नाही
तू घे, आपण आता नंतर मग लोक येतील.
दादा
इकडे फुगा, इकडे फुगा
पप्पा काढा ना.
आई, त्याचं काय काढ
आमच्याकड,
राहू द्या, राहू द्या ना.
आमच्याकडे फुगा आहे फुगा.
नंतर, राहू दे, नंतर उठा.
एवढं मोठं.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
पन्ना आलाय केकवर, पन्ना आलाय, पन्ना आलाय, पन्ना.
सर तिकडून जाऊ दे याला घेऊन.
हा, तू घे, काय नाही.
इकडं अमित आणि आरोहीला स्प्रेनं भरून टाकून दिले ते मुलांनी.
आण घे. काय नाही त्याला आण.
Birthday celebration. इकडे जिलेबी पण आली आपली. तर सगळं झालेलं आहे आता जेवणासाठी आणि गिफ्ट देण्यासाठी चालू आहेत. तर अशा प्रकारे झालेला आहे आमचा छोटासा मोठासा बर्थडे, एकदम छानसा क्विटसा. हे बघू शकता आई आणि बाबा त्याला केक चारवत आहेत. तोंड बघा आम्ही चारच्या करतात. आणि इकडं आता आम्ही आलो केक चारवण्यासाठी.
तुझ्या भाऊ तुझ्या भाऊकडे बोला रे तुझा भाऊ.
युवानचे पप्पा, मी आणि युवान. युवान बघा कसा बघतो, एवढा वेळ एवढा रडत होता ना जो, आणि अमित पशी गेल्यानंतर एकदम शांत झालेला आहे.
त्याने त्यांच्याकडे बघायला.
त्याला सवय झालेली आहे अमित आणि आरोहीची. आता ते बहीण भाऊ आहेत त्याच्या म्हणल्यानंतर सवय होणारच ना. तर बघू शकता कसा बघतोय तो, टुकूर टुकूर बघतोय. आणि इकडं त्याच्या डोक्याला टोपी नव्हती आणि आरो दिदीच्या होती, त्याच्यामुळं मग काय मी काढली टोपी आणि घातली ना त्याला. म्हणलं तू घालू नको दे, म्हणलं तुझा भाऊ छोटूसा असून घातला नाही, तू घालतोस का म्हणून याला मी घातली टोपी. बघा कसा दिसतोय तो, पण ठेवला नाही, तो पण खाली टाकून दिला. आणि इकडं आमची शा छोटूशी फॅमिली फोटोसाठी थांबले होते आम्ही. आणि इकडं गिफ्ट देत आहे मी, गिफ्ट दिलेलं आहे दोघांना पण. आणि हे बघू शकता अमितसाठी काय गिफ्ट दिलेलं आहे. अमितचं खूप महागाचं आहे थोडंसं गिफ्ट. ते हे कार आहे कोणती माहिती नाही, त्याला खूप आवडली. खूप दिवसापासून म्हणते अंकल मला हे आणून द्या, अंकल मला हे गाडी आणून द्या. हे रिमोटवरली आहे बघा, तो फिरवतोय आणि हे धुवा पण सोडतोय.
बघितलं का बरं भाऊची गाडी धुवा का सोडाली भाऊ? धुवाच होय ते. धुवा.
खूप दिवसापासून तो म्हणत होता म्हणून आणून दिली अंकलने तिच्या बर्थडेला. आणि इकडं आरोहीसाठी, आरोहीला काहीच नाही, फक्त एक डॉल नाहीतर कंपास हेच मागते आणि तिला तेच भेटलेलं आहे आज कंपास. त्या कंपासमध्ये कॅल्क्युलेटर होतं, हे बघा दातानं फोडते, इकडून काढायचं आहे तिला. अंकल शिवा दिले, म्हणले इकडून काढ पोरगी, जे बघल तेव्हा दातानं खाते का म्हणून, तर तेव्हा काढली. हे बघू शकता छोटासा क्यूटसा कंपास आहे, ते कॅल्क्युलेटर पण आहे त्याला, असं खूपच छान आहे कंपास. तर अशा प्रकारे झालेला आहे आमचा बर्थडे. आता राहिलं आहे जेवण. तर चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.